नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि छान जाऊ देत. स्वामी महाराज तुमच्या सर्वच इच्छा पूर्ण करू देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आणि आज मला जायचं होतं कोकणगाव इथं निझर्णेश्वर महादेवाचं मंदिर आहे, तर या महादेवाच्या दर्शनासाठी मला जायचं होतं. त्यामुळं मी माझी सकाळची कामं आवरून घेतली, सकाळची देवपूजा पण करून घेतली आणि पहाटेच जायला निघाले. तसं तर श्रावण महिन्यात प्रत्येक महादेवाच्या मंदिरात रोज गर्दी असते, विशेष करून सोमवारी जास्तच गर्दी असते. 4 सोमवारमध्ये तिसऱ्या सोमवारी खूपच गर्दी असते, त्यामुळं मी पहिल्या सोमवारी जायचं ठरवलं. मग दर्शन पण निवांत होतं. जास्त गर्दीमध्ये मग देवाचं दर्शन पण व्यवस्थित होत नाही, बघायला पण आपल्याला मिळत नाही. हे मंदिर संगमनेर तालुक्यामध्ये कोकणगाव इथं आहे. अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य हे ठिकाण आहे. 2-3 दिवस झाले आमच्याकडे सलग पाऊस चालू होता. फार जोरात काही नाही, पण अधूनमधून चांगल्या सरी यायच्या. त्यामुळं असं वाटत होतं एकतर पायी जायचं आहे, काय होतं आहे, कारण पाऊस असला की पायी चालायला मग जरा अवघड होऊन जातं. पण आज सकाळी पहाटेच उठल्यापासून काही पाऊस नव्हता आणि चालायला लागलो तेव्हा पण पाऊस नाही लागला. तशा आम्ही 2 छत्र्या बरोबर घेतल्या होत्या, कारण पायी चालायचं म्हणजे जास्त बरोबर ओझं पण नको वाटतं, चालायला त्रास होतो. मग महादेवाच्या दर्शनाला आम्ही दरवर्षी पायीच जात असतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी निघालो. मागच्या वर्षी तिसऱ्या सोमवारी गेलो होतो, खूपच गर्दी होती. यावर्षी थोडा बदल करून पहिल्या सोमवारी निघालो, तसा तो योगच जुळून आला, त्यामुळं शक्य झालं. आमच्या गावातून हे अंतर 15 किलोमीटर आहे आणि घरापासून साधारण 19 ते 20 किलोमीटर हे अंतर असावं. हे निझर्णेश्वर महादेवाचं मंदिर खूप जुनं आहे. सगळ्याच बाजूने इथं उंच उंच डोंगर आहेत आणि या डोंगरांच्या कुशीत हे असं सुंदर महादेवाचं मंदिर आहे. 5 पांडव जेव्हा अज्ञातवासामध्ये होते तेव्हा त्यांनी इथं काही दिवस वास्तव्य केलं. अजूनही इथं हे पांडवकालीन शिवमंदिर आहे. उंचच उंच डोंगरावरून पडणाऱ्या पाण्याजवळ पाण्याच्या ठिकाणी पांडवांनी इथंच शिवलिंगाची स्थापना केली. काही दिवस त्यांनी इथंच तपश्चर्या करून जवळच असलेल्या जोर्वे गावात, म्हणजे तेव्हाची जरासंघ नगरी, या जरासंघ नगरीमध्ये जरासंघ नावाचा राक्षस होता. त्या राक्षसाचा पांडवांनी वध केला. अशी येथील ही पुरातन कथा आहे. हे पांडवकालीन शिवलिंग जीर्ण झाल्यानंतर या शिवलिंगाचा जीर्णोद्धार केला गेला. त्यानंतरसुद्धा या मंदिराचा वेळोवेळी जीर्णोद्धार केला गेला.
याच ठिकाणी गंगागिरी महाराजांचा अखंड हरिनाम सप्ताह पण झाला होता. या अखंड हरिनाम सप्ताहाची सुरुवात श्रावण महिन्यात पंचमीला होत असते. कैलासपती वर्षातून एकदा तरी इथे येतातच अशी भाविकांची श्रद्धा आहे. कोल्हार घोटी महामार्गावर निसर्गाच्या कुशीत शांत आणि निसर्गरम्य ठिकाणी कोकणगाव येथे निझर्णेश्वर महादेवाचं हे मंदिर आहे. श्रावण महिना पूर्ण महिनाभर इथे भाविकांची गर्दी असते. विशेष करून सोमवारी खूपच जास्त गर्दी असते. लांबून लांबून भाविक आणि भक्तगण महादेवाच्या दर्शनासाठी येत असतात. येणाऱ्या भाविकांसाठी पिण्याची पाण्याची सोय आणि फराळाची सोयसुद्धा इथं छान केली जाते. त्याचबरोबर दर सोमवारी श्री सत्यनारायण पूजा इथं मोठ्या प्रमाणात भाविक येऊन करतात आणि ज्या भाविकांचं सत्यनारायण पूजन आहे ते महाप्रसादाचं वाटपसुद्धा करतात. तसं तर पायी जाण्यासाठी सुद्धा हे अंतर बरंच आहे, पण आपल्या मनातील श्रद्धा आणि दर्शनाची ओढ आपल्याला तिथपर्यंत बरोबर घेऊन जाते. वाटेत दोन ठिकाणी आम्ही थोडीशी विश्रांती घेतली आणि वातावरण पावसाचं अगदी छान होतं. ऊन अजिबात नव्हतं, त्यामुळे चालायला पण त्रास झाला नाही. वाटेत चालत असताना असं सुंदर वारूळ दिसलं. खरं तर हे वारूळ तोडलेल्या अवस्थेत दिसलं. आता हे कोणी भाविकांनी तोडलंय की जाणाऱ्या येणाऱ्या दुसऱ्या वाटसुरांनी तोडलंय, हे असं करणं अत्यंत चुकीचं आहे. असं नाही करायला पाहिजे. चालत असताना समोर हा निझर्णेश्वर डोंगर दिसला आणि मनाला खूप छान वाटलं. डोंगरावर फडकणारा झेंडा दिसला. तो झेंडा पाहिला, झेंड्याला नमस्कार केला आणि मनाला खूप हायसं वाटलं. हा सुंदर फडकणारा झेंडा बघितल्यानंतर असं वाटलं आपण मंदिराजवळ पोहोचलो आणि आपलं दर्शनसुद्धा झालं. इतकं समाधान हा डोंगर आणि हा झेंडा बघूनच वाटलं. खरं तर इथून मंदिर जवळजवळ 2 किलोमीटर होतं. यावर्षी भरपूर पाऊस झाल्यामुळं निसर्ग तर खूपच सुंदर होता. हा निसर्ग, हे वातावरण बघून मनाचा थकवा अगदी निघून गेला. वाटेमध्ये अशी खूप वारुळं बघायला मिळाली. नागपंचमीच्या दिवशी याच वारुळांची पूजा करतात. या वारुळाभोवती फेर धरून गाणेसुद्धा म्हणतात. आता आम्ही मंदिराच्या परिसरात आलो आणि हातपाय धुवून दर्शनबारीला उभं राहिलो. खूप मोठी दर्शनबारी होती. वाटलं होतं पहिला सोमवार आहे, इतकी गर्दी नसेल, पण भरपूर गर्दी होती. 5 वाजता आम्ही घरून निघालो होतो, इथं 10 वाजता पोहोचलो. तर बघा, सकाळी 10 वाजताच इतकी गर्दी होती. भोलेनाथांचा जय जयकार करत बारी हळूहळू पुढं सरकत होती. गर्दीमध्ये जास्त काही शूट करता नाही आलं. थोडंफार शूट करण्याचा मी प्रयत्न केला की तुम्हालासुद्धा महादेवाचं दर्शन होईल. समोरच मोठं त्रिशूल आणि भगवान भोलेनाथांचं वाहन नंदी आहे आणि आतमध्ये अशा प्रकारचे 3 शिवलिंग आहेत, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. आज खूप गर्दी असल्यामुळं मला शूटही नाही करता आला आणि फोटो पण नाही काढता आला, कारण दर्शन करणं महत्त्वाचं होतं. पहिला माझ्याकडे जो फोटो होता तो मी इथं दाखवला की तुम्हालाही आतमध्ये कसं शिवलिंग आहे हे बघता यावं. या श्रावण महिन्यात उत्सव असल्यामुळे आतमध्ये गाभाऱ्यामध्ये हे शिवलिंग खूप छान पद्धतीने त्यांना सजवलेलं होतं. सुंदर पद्धतीने त्यांना मुकुट घातलेला होता. आम्ही सर्वांनीच महादेवाच्या चरणी नतमस्तक होऊन माथा टेकवला आणि भगवान भोलेनाथांचे कृपाआशीर्वाद घेतले. एवढी गर्दी असूनसुद्धा आतमध्ये गाभाऱ्यामध्ये दर्शन अगदी निवांत झालं. आतमध्ये जे पुजारी होते त्यांनी आम्हाला निवांत दर्शन घेऊन दिलं. आज तांदळाची शिवामूठ होती, त्याच्यामुळं शिवामूठ पण व्यवस्थित वाहिली. बेलपत्र अर्पण केलं. इतक्या मोठ्या प्रमाणात गर्दी असताना इतकं निवांत दर्शन होईल असं वाटलं पण नव्हतं. दर्शन झाल्यानंतर बाहेर येऊन आम्हाला फराळ मिळालं. फराळ खाल्ल्यानंतर मग अशा छान निसर्गाचा आनंद घेतला. निसर्ग खूपच सुंदर आणि मनमोहक होता. अशा पद्धतीने खूपच सुंदर आमची पायी यात्रा आणि भगवान भोलेनाथांचं दर्शन झालं. त्यानंतर प्रसाद बरोबर घेऊन आम्ही घरी यायला निघालो. घरी आल्यानंतर मला अभिषेक पण करायचा होता. पहाटे जाताना मी देवपूजा करून निघाले होते, पण अभिषेक करायचा राहिला होता, कारण रुद्राभिषेक करायचा म्हणजे जवळजवळ 1.5 तास लागतो आणि इतका वेळ लागल्यानंतर मग जायला उशीर झाला असता आणि कदाचित जर ऊन पडलं असतं तर मग चालायला पण त्रास झाला असता, म्हणून अभिषेक राहू दिला. म्हटलं आल्यानंतर करू. हा रुद्राभिषेक करत असताना मी कोणते स्तोत्र मंत्र घेते ती माहिती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेन, कारण आता व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. आज मी जे निझर्णेश्वर महादेव मंदिराच्या दर्शनाला गेले होते त्या शंभू महादेवाचं दर्शन मला तुम्हाला पण दाखवायचं होतं. तुमचं पण दर्शन झालं आहे आता. त्याचबरोबर घरी आल्यानंतर माझा रुद्राभिषेकसुद्धा झाला. तर अशा प्रकारे श्रावणाचा पहिला सोमवार माझा थेट शिवमंदिरात झाला. ही आपल्या भोळ्या शंभूचीच इच्छा. हा व्हिडिओ तुम्हाला 2 दिवस तसा लेटच आला, कारण दुसऱ्या दिवशी थोडे पाय दुखले, त्यामुळं आरामच केला. मग त्यानंतर हा व्हिडिओ एडिट करून तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केला आहे. तर असो, झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि थांबते. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, शेजारील बेलसुद्धा प्रेस करा, त्याचबरोबर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.